काकूला ऊसाच्या शेतामध्ये बघितले एका अनोळखी माणसासोबत. काकूला तसं बघून रात्री काकू पण माझ्याजवळ आली आणि नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मी तेव्हा नुकताच 12वीमध्ये बाहेर पडलो आणि आता समोर कॉलेजला जायचे होते. काका नोकरीला होते. त्यांनी मला त्यांच्या घरी नेले आणि ते म्हणाले, मी सांगेन समोर कुठे काय शिकायचे तर. काकाकडे बागायती शेती होती. सर्व शेतीची देखरेख तर काकूच करायची, कारण काका नोकरीवर असल्याने त्यांना शेतीकडे बघायला वेळ भेटत नव्हता. त्यामुळे शेतीचे सर्व कामे काकूच बघायची. काकाचे हे दुसरे लग्न झाले होते. अगोदर काही कारणावरून किंवा घरगुती वादावरून काका आणि अगोदरच्या काकू या वेगळ्या झाल्या होत्या. त्यांनी आता दुसरे लग्न केले आणि दुसऱ्या काकू आता त्यांच्यासोबत होत्या. मला काकाकडे येऊन 10-12 दिवस झाले होते आणि मी कधी कधी काकाच्या शेतामध्ये जात होतो. कधी कधी काकूसोबत जात होतो तर कधी एकटा. एक दिवस मी असाच एकटा फिरत फिरत शेतात गेलो आणि मी बघितले की ऊसाच्या शेतामधून एक अनोळखी माणूस बाहेर आला. तो अनोळखी माणूस बाहेर आला आणि त्याच्या मागे काकू पण ऊसाच्या शेतामधून बाहेर आली. मला तर काहीच समजले नाही. तो माणूस लगेच तिथून त्याच्या गाडीवरून निघून गेला आणि मी तेव्हा काकूला काही बोललो नाही. दुसऱ्या दिवशी परत मी शेतात आलो आणि परत तसेच घडले. पण मला आज काकूने बघितले होते. काकू म्हणाली, एकटा का आला शेतामध्ये, माझ्यासोबत का नाही आला? मला तर काही समजत नव्हते की तो अनोळखी माणूस कोण आहे. 2-3 दिवसानंतर मी काकूला म्हणालो, काकू मला पण येऊ दे तुझ्यासोबत शेतामध्ये. काकू मला म्हणाली, नको, तू घरीच थांब, आज नको येऊ तू. काकूने मला तिच्यासोबत येऊ दिले नाही, पण मी थोड्या वेळाने एकटा शेतामध्ये निघालो. मला त्या अनोळखी माणसाची गाडी तिथे दिसली आणि मी तिथे गेलो. मला ऊसाच्या शेतात काकू आणि तो अनोळखी माणूस दिसला. आता मी ओळखले की काकू आणि तो. काकूने परत मला बघितले आणि आता मी काकूला असं बघितलं होतं की काकू थोडी घाबरली होती, पण ती मला काहीच नाही बोलली. घरी गेल्यावर काकू मला खूप गोडीने बोलत होती. रात्री मी जेव्हा झोपलेलो होतो तेव्हा अचानक मला जाग आली आणि समोर मला काकू दिसली. काकू तर तिच्या रूममध्ये होती, मग इथे का आली असेल?
पण थोड्या वेळाने मला समजले की ती का आली होती आणि तिला मी उसाच्या शेतामध्ये बघितले, त्यामुळे काकू मला म्हणाले की तू पण. मला तर विश्वास बसत नव्हता की काकू आणि माझ्यासोबत. मी कधी असा विचार पण केला नव्हता असं काही घडलं होतं. आणि नंतर कधी काकू त्या अनोळखी माणसासोबत नाही दिसली. काकूने मला आता त्यांच्या घरीच राहायला सांगितले होते. 2 वर्षांनी अचानक काकाने मला माझ्या घरी पाठवले. त्यांना काहीतरी कळाले असेल, त्यामुळे त्यानंतर त्यांनी कधीही मला त्यांच्या घरी नेले नाही. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.